हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार सत्तावीस ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. कृष्णाचं लग्न हे दुष्यंत बरोबर नाही तर चक्क जयकांत बरोबर ठरलंय आणि बाळजाबाईंनी स्वतः ही घोषणा केली आहे. मग हा ट्विस्ट आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता गौतमी घरी येणार, दुष्यंतची होणारी बायको घरी येणार म्हणून सगळेजण हे खूप आनंदात असतात. मैनावती तिच्या नावाची एक सुंदर रांगोळी काढते, welcome Gautami म्हणून. ही रांगोळी पाहून सर्वांनाच खूप आनंद होतो. पण बाळजाबाई मैनावतीला विचारते, रांगोळीमध्ये रंग उतरलेत पण तुझ्या चेहऱ्याचा रंग का उडालाय? तर मैनावती म्हणते, बाळजाबाई तसं काही नाहीये, तुम्हाला रांगोळी आवडेल की नाही म्हणूनच मी विचार करत होते. तर जयकांत हा चक्क एक प्रोजेक्टर लावतो आणि म्हणतो, दुष्यंत भावा एकदा का वहिनी साहेब आल्या की त्यांचा मोठा फोटो या प्रोजेक्टरवर झळकणार, स्क्रीनवर झळकणार, सगळा गाव त्यांच्याकडे पाहतच राहील. हे पाहून सगळ्यांनाच आनंद होतो. दुष्यंत आणि बाळजाबाई खुश होतात. तर मैनावती मनातल्या मनात विचार करते, माझं हे पोरगं मेंटलच आहे, कोणाच्या मागे मागे करावं हे सुद्धा त्याला कळत नाही. तर दुसरीकडे सावित्री ही गौतमी म्हणजेच पूजाला झालेला सगळा प्रकार सांगते की गावात काय घडलं, कृष्णाने त्या बटुक बाबाबरोबर काय केलं आणि तिला पाहायला आलेलं स्थळ तिचा अपमान करून कसं निघून गेलं. तेव्हा गौतमी म्हणते, गावात एवढं सगळं घडलं का? सावित्री म्हणते, हो एवढं सगळं घडलं. त्या कृष्णाचं लग्न तर मोडलं, परंतु बाळजाबाईंनी आता तिच्या लग्नाची जबाबदारी घेतलीये, हे खूप वाईट झालं. गौतमी विचारते, कोण आहे ही बाळजाबाई? तर सावित्री सांगते, या पाच गावामधली सगळ्यात श्रीमंत बाई आहे, तिच्या तालावरच सगळे गाव नाचतात, खूप मोठी बाई आहे ती. तर गौतमी म्हणते, ते सगळं सोड, मी तुला एक आयडिया देते. तू असं काम कर की जेव्हा तू त्या बाळजाबाईकडे जाशील तिला म्हण त्या कृष्णाचं लग्न नका करून देऊ, त्यापेक्षा आमची जी अब्रू नुकसानी झालीये त्याची भरपाई पैशाने करून द्या. हे ऐकून सावित्री चांगलीच खुश होते आणि म्हणते, हो मी असंच करेल, पण त्या बाळजाबाईकडे खूप पैसा आहे आणि तिचा मुलगा तर एकदम राजकुमार आहे, खूप शिकलेला आहे, त्याचं नाव. तेव्हा सावित्री ही दुष्यंतचं नाव घेणार. इतक्यात पूजा म्हणते, मला काय करायचंय त्या बाजा का फिजाच्या मुलाचं नाव ऐकून, तू तुझ्या जावायचा विचार कर. मी तुझ्या जावायला जेव्हा तुझ्यासमोर घेऊन येईल ना तेव्हा तू म्हणशील की पूजे काय झाक आहे माझा जावई. तेव्हा सावित्री म्हणते, ठीक आहे, तू त्याला भेटायला घेऊन ये. त्याच वेळेस तेथे krushna येते आणि म्हणते, मला पूजेशी बोलायचंय, ती माझ्याशी बोलल का? परंतु सावित्री तिला काही बोलू देत नाही आणि म्हणते, तुला कशाशी पूजाशी बोलायचंय, तू सरपण घेऊन ये, नाहीतर तुझी हाडं मी चुलीमध्ये जाळील, निघ इथून. असं म्हणून ती कृष्णाला तेथून हाकलून लावते.
तर दुसरीकडे दुष्यंत हा गौतमीला घेण्यासाठी शहराकडे जायला निघतो. जयकांत त्याच्या गाडीसमोर नारळ फोडतो आणि म्हणतो, दुष्यंत भावा, वहिनी साहेबांना लवकर घेऊन ये. दुष्यंत तेथून निघून जातो. तर इकडे आढळराव आपल्या एका माणसाला फोन करून सांगतो की पाच गावातली माणसं आमच्या वाड्यासमोर जमा व्हायला हवी आणि बाळजाबाई विरुद्ध आंदोलन करायला हवं. तर इकडे krushna ही सरपण घेऊन जात असते. तेवढ्यात दुष्यंत तिला कट मारतो, हे सरपण खाली पडतं. दुष्यंत गाडीतून खाली उतरतो. त्याचा मूड खूप चांगला असतो, तो खूप खुश असतो. तो विचारतो, लागलं का तुला? सॉरी, माझं लक्षच नव्हतं, आज माझा मूड वेगळा आहे ना. तर krushna म्हणते, आता बुंगाट माणसाकडून दुसरं काय मी एक्सपेक्ट करणार आहे. तेव्हा दुष्यंत हा खूप खुश असतो आणि म्हणतो, मी तुला भेटायला येणारच होतो, मला तुझ्याशी थोडं बोलायचंय, मला तुझी माफी मागायची आहे, तुला सॉरी म्हणायचंय. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. ती दुष्यंतकडे एकटक पाहतच राहते. दुष्यंत म्हणतो, मागील काही दिवसांपासून खूप काही घडलंय, मी तुझ्यावर चिडलो, तुझा खूप अपमान केला. खरं सांगायचं तर तू सुद्धा माझा अपमान केला, पण तू काही तुझी चूक मानायची नाही, त्यामुळे मीच माझी चूक मानतो, सॉरी. हे ऐकून कृष्णाला जबर धक्का बसतो आणि चक्क तिच्या हातातील सरपण खाली पडतं, तेही दुष्यंतच्या पायावर. दुष्यंतला खूप लागतं आणि तो म्हणतो, अशी कशी आहे तू? तर krushna म्हणते, आताच म्हणाला ना की माझ्यावर चिडणार नाही, एवढं पण काही लागलेलं नाहीये, उगाच नाटक करू नका. मला हाच प्रश्न पडलाय, तुम्ही एवढे कसे सुधारलात, एवढं मवाळ कसं बोलायला लागला, माझ्याशी गोड बोलायला लागला आणि चक्क सॉरी बिरी म्हणताय. तर दुष्यंत म्हणतो, मी एक गोष्ट मानतो, जुन्या गोष्टी या डिलीट करून टाकायच्या आणि नव्याकडे पाहायचं. त्यामुळे आता मी ठरवलंय तुला काहीतरी द्यायचं. काय पाहिजे तुला, पैसे वगैरे हवेत का? krushna म्हणते, पैसे बिसे मला काही नकोय, तुम्ही मला काय देऊ शकता? तर दुष्यंत म्हणतो, आत्ताच सांग, मी तुला आत्ताच काहीतरी देतो. तेवढ्यात कृष्णाला म्हातारीचे केस दिसतात आणि ती दुष्यंतला म्हणते, मला ते म्हातारीचे केस खायचेत. दुष्यंतला आश्चर्य वाटतं आणि तो हसू लागतो आणि तो कृष्णासाठी हे म्हातारीचे केस आणायला जातो. तर दुसरीकडे सावित्री ही बाळजाबाईच्या घरी पोहोचते आणि चक्क मैनावतीने गौतमीसाठी जी रांगोळी काढलेली असते त्या रांगोळीवरच पाय देते. हे पाहून बाळजाबाईला सावित्रीचा खूप राग येतो. सावित्री काही बोलणार इतक्यात काही गावकरी तेथे येतात आणि बाळजाबाई मुर्दाबाद, बाळजाबाई मुर्दाबाद अशा घोषणा देऊ लागतात. बाळजाबाई मुर्दाबादच्या घोषणा ऐकून जयकांत आणि बाळजाबाई खूप चिडतात. जयकांत चिडून म्हणतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता गप्प बसा, नाहीतर मी एकेकाला. तर हे गावकरी चक्क जयकांतच्या अंगावर धावून जातात. जयकांत चांगलाच घाबरतो. बाळजाबाई पुढे येते आणि विचारते, तुम्ही माझ्या नावाने अशा घाणेरड्या घोषणा का देताय, काय झालंय? तर हे गावकरी म्हणतात, बाळजाबाई तुम्ही दिलेला शब्द नाही पाळला म्हणून आम्ही येथे सगळे आलोत. बाळजाबाई विचारते, मी कोणता शब्द नाही पाळला, मी कोणता शब्द दिला होता त्यामुळे तुम्ही येथे आला आहात?
तर हे गावकरी म्हणतात, तुम्ही कृष्णाबरोबर विश्वासघात केलाय, तुमच्या या पुतण्याने तिचं शेत जाळलं, त्यानंतर तुम्ही तिला नुकसान भरपाई सुद्धा दिली नाही. काल कृष्णामुळे त्या बटूक बाबाचा खरा चेहरा गावासमोर आला, परंतु खरं नुकसान तर तिचंच झालं, त्या बिचारीचं लग्न मोडलं. तुम्ही संपूर्ण गावासमोर म्हणाला की कृष्णाच्या लग्नाची जबाबदारी मी घेईल, तिच्यासाठी एकशे एक पोरं मी उभी करील, पण तुम्ही तसं काहीच केलं नाही, त्यामुळे आम्ही तुमचा विरोध करायला येथे आलोय. हे ऐकून बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे दुष्यंत हा कृष्णासाठी म्हातारीचे केस आणून देतो. krushna खूप आवडीने हे म्हातारीचे केस खाऊ लागते, मिटक्या मारत खाते, तिला ते खूप आवडतात. तेव्हा दुष्यंत हा कृष्णाकडे पाहतच राहतो. krushna एवढ्या छोट्याशा गोष्टीत किती खुश झालीये हे पाहून त्यालाही आनंद होतो. krushna हे म्हातारीचे केस खातच राहते, तेवढ्या दुष्यंत हा गाडीमध्ये बसून तेथून निघून जातो. krushna त्याला thank you म्हणते आणि विचार करते की भक्ती खरंच बोलत होती, हे बुंगाट पाहुणं थोडं तापट आहे पण मनाचं खूप चांगलं आहे आणि ती दुष्यंतवर खूप खुश होते. तर इकडे बाळजाबाई ही गावकऱ्यांवर चिडून म्हणते, मी सगळ्यांसमोर म्हणाले होते की तिचं लग्न करून देईल, पण तुम्ही सुद्धा विचार करा ना, ती krushna शिकलेली नाहीये, तिच्यात कोणती कला नाहीये, फक्त नाकीडोळी चांगली आहे, म्हणून काय तिला सगळेच लग्नाला होकार देतील का? आणि मुलगा हवा असेल तर थोडी श्रद्धा सबुरी धरावी लागते, इतक्या पटापट गोष्टी नाही होत. परंतु त्याच वेळेस आढळराव तेथे येतात आणि म्हणतात, हे काय बोलताय बाळजाबाई, तुम्ही तर लोकनेते आहात ना, काल तुमचा सूर वेगळा होता आणि आज तुमचा सूर बदललाय, तुम्हाला आठवत नसेल तर मी आठवण करून देतो. असं म्हणून आढळराव हे चक्क लॅपटॉपवर बाळजाबाईचा व्हिडिओ लावतात, जेथे बाळजाबाई म्हणत असते की कृष्णाच्या लग्नाची जबाबदारी मी घेतली, मी कृष्णाचं लग्न लावून देणार. हे पाहून सगळ्या गावकऱ्यांना आश्चर्य वाटतं. बाळजाबाई खूप चिडते. आढळराव म्हणतात, आता तुम्ही ही जबाबदारी घेतलीये तर तुम्हाला कृष्णाचं लग्न लावूनच द्यावं लागेल. आणि ते सगळ्या गावकऱ्यांसमोर म्हणतात की मी कागदोपत्री या पाच गावांचा अजूनही सरपंच आहे आणि मी तुम्हाला सगळ्यांना वचन देतो की कृष्णाचं लग्न हे नक्की होईल. कृष्णाच्या लग्नाची जबाबदारी ही आमची आहे. तिच्या शेताचं नुकसान हे आमच्या कुटुंबातील माणसाने केलं आणि आम्ही तिचा वापर करून घेतला त्या भोंदूबाबाचा पर्दाफाश करण्यासाठी. तिचं नुकसान झालं हे आम्हालाही आवडलेलं नाहीये. मी संपूर्ण गावासमोर सांगतो की मी आढळराव रांगणे पाटील कृष्णाचं लग्नाची जबाबदारी घेतो आणि तिच्या माथी आमच्या कुटुंबातलेच एखाद्याचा कुंकू लागेल. हे ऐकून सगळे गावकरी तर खूप खुश होतात, परंतु बाळजाबाई, जयकांत यांना मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाळजाबाई ही नेहलेपे देहला मारणार आणि चक्क सगळ्या गावकऱ्यांना म्हणणार की कृष्णाचं लग्न हे जयकांत बरोबर होईल. त्यामुळे जयकांत हा चांगलाच खुश होणार. तर दुसरीकडे बंब्या हा घरी येऊन कृष्णाला ही गोष्ट सांगेल की तुझं लग्न ठरलंय त्या जयकांत बरोबर, त्यामुळे कृष्णाला चक्कर येईल आणि ती खाली कोसळणार. मग आता कृष्णाचं लग्न हे जयकांतबरोबर होणार की दुष्यंतबरोबर? या मालिकेचं जसं नाव आहे halad rusli kunku hasla, तसं नक्कीच जयकांतच्या नावाची हळद krushnaला लागणार, परंतु कुंकू मात्र दुष्यंतच्या नावाचं लागेल आणि हा ट्विस्ट खूपच मोठा असेल यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हा ट्विस्ट पाहण्यासाठी एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका हळद रुसली.